हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना। आणि आज आहे रंगपंचमी, तर रंगपंचमीच्या आपण तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा। व्लॉग करायला सुरुवात करणारच होते, तेवढ्या त्यांनी शूट वगैरे घेतलं, त्यामुळे चला म्हणलं व्लॉगला इथूनच कंटिन्यू करावं। आणि यांनी तोपर्यंत मला रंग लावला, आरूला आणि अनुला पण रंग लावला।
कसं टाकतात?
चला.
तू अंडरवेअर लावले ना?
ओ कलर कलर कोणी लावला रे बाळा?
कलर कलर बीच कलर मी लावला.
होय, लाव की मला.
थांब थांब थांब.
जा पप्पाला बी लावायला. हो का?
बाबा, तुम्हाला कोणता रंग पाहिजे सांगा, कोणता लावते?
लाव कोणता पण.
तुला कोणता आवडते ती लाव.
मी लावली की. कोणता?
मम्मीला लाव.
बच्चूला लावू का? बच्चूला गुलाबी येलो.
नको. आता तुला हिरवा, पर्पल, पिवळा, गुलाबी.
अय्यो झालं का?
आणि पप्पा, तुम्हाला कोणता पाहिजे रंग लावायला?
कुठं?
चप्पल घेते. हिरवा, पर्पल, पिवळा, ऑरेंज, पिंक, गुलाबी.
भाऊ आता भूत करू नका.
तिकडं बघितलं.
कोण म्हण टाकणार पाणी?
आलं नाही का अजून?
तू परत टाक.
कधी कधी लेट येते,
कमी झालं असेल आता पण.
कधी उशीर येते. सकाळ सकाळी जरा सगळे. Happy Holi, happy Holi, happy Holi.
Basket.
Bhaskar.
काय होत दिसतंय? काय होत दिसतंय?
बाबा हिला नीट करून द्या.
चल आंघोळ कर, चल आंघोळ कर.
अगं मी सुमितनं घेतला होता फुगा.
हिचकला.
थांब, आमच्याकडे घरला फुगा आणतो.
कसं कसं
अरे डोकं भिजू नको रे.
त्याला वेळ पाडून देऊ का तुला अजून?
आणि आज रंगपंचमी असल्यामुळे यांना सुट्टी होती. आरूची एक्झाम झाली, तिला पण सुट्ट्या होत्या, त्यामुळे थोडंसं लेट उठलो 7 वाजता. आणि काल रात्रीच पाऊस पडून गेलेला, त्यामुळे एकदम थंड असं वातावरण होतं. आणि बघा म्हणजे पाऊस पडल्यामुळे सगळी मातीवरती छोटे छोटे कण पावसाचे पडल्यामुळे धूळ पण दिसत नव्हती. झाडून वगैरे काढून झालं होतं. आणि इकडे मुले पण रंग खेळायला आलेली. त्यानंतर बोरचं जे पाणी होतं तो ड्रम कट केलेला आणि त्याच्यामध्ये काची रंग पिंक कलरचा मिक्स केलेला. तर या इकडे सुमी, दक्ष, त्यानंतर चिकू आणि चिराग हे सर्वजण पण रंग खेळायला आलेले. अनु आणि आरू तिकडे होते आणि ध्रुव पण या सर्वांमध्ये सर्वात छोटा लिंबू टिंबू, तर तो पण खेळायला आलेला. आता सर्व मुलं रंग खेळत आहेत.
सांग की मग त्याला. हां सरकार ध्रुव, तो पिचकारीत रंग तर भरला का? महाग घेतल्यावर ते जात असते रंग. रंग भर की आधी पिचकारी येत. दादा कोणाला रंग लावतो आता?
पिलो टाक. चड्डी.
ए टाक दे की.
अरे बाई सोड की.
ध्रुव, सुमित, चिराग चिराग चिराग.
ती तर लागले मला आता झोप कधी वाटलं आता लागू.
ते लागतंय बरं का, फुगा फोडू नका डोक्यात.
काय विसर आणलं
दादा आला दादा.
रंगवलं ना.
हे मारायच्या आधीच फोडले त्याचे.
अरे माझी आहे ती, सोड. अरे नाही,
दादा तुला
कसला साधा आहे का कसला आहे? अयो कसला होता ते निघून
ते वाजते रे.
स्प्रे नाही, स्प्रे आहे.
जाणारा.
ए, बस कर ना. ए, हे डबा. डबा नाही काय?
मग कुठे फोडायचं ते?
हा होय, कुठे पडायचं आता हे?
पाठीवर फोडायचं असतं अरे.
पाठीवर.
हां.
ध्रुवा चढ.
ए लागते का ते? एकदा फुटलं तर लय बेकार लागतंय. आता धरायचं आणि सरळ फोडायचं हातात. आणि त्या तुझ्या पाठीवर फोडते मी.
अरे अरे सुमित, तोंडात नसतं मारायचा.
घे घे, ते कलर एवढा मोठा पडलाय की.
सळई लागल बरं का, सळई लागल, सळई लागल. अरे पडचाल तसं पळू नका. कोण सापडत तिला आता बासा बासा ध्रुव.
ए मला नको आहे बाबा,
आलं. ए, थांब थांब.
अरे ध्रुव्या थंडी वाजली की. आता मला बास, मला बास, मला बास. आता मला आता घरात स्वजायला नाही, सगळं पाणी टपकत.
थोडं वेळ थांब. नाही मोबाईल आहे माझा.
आणि ह्यांनी फक्त माझ्या चेहऱ्याला रंग लावलेला, तर ध्रुवनी जो बॉटल होती त्याच्यामध्ये पाणी कलरचं होतं ते सगळं माझ्या अंगावरती ओतून दिलं. आणि आता मुलांचे फोटो वगैरे काढण्यासाठी सर्वांना एका लाईनमध्ये आम्ही उभं केलं होतं.
तुझ्या पांढऱ्या शर्टाचं काय होतं बघ की. सळईवर पडचाल बर का रे, जरा पलीकडे खेळा वाटलं. सळई आहे तिथं.
शुभडे तुझा मोबाईल गरम व्हायला बघ आता.
होय लागलाय.
शूटिंग पण व्हाय नाही. काय करून ठेवलं काय माहिती यांनी.
तरी मी लगेचच डिलीट करायला व्हिडिओ टाकलेले टाकणार आहे.
एक
चल आपलं दुसरीकडे जाऊ आता.
सळई लागल रे, सळईच्या.
त्यानंतर रील वगैरे काढून झाला आणि फोटो काढायच्या वेळेसच चिराग अनुच्या डोक्यावरती, आरूच्या डोक्यावरती कलर ओतत होता. तर बघा अशा पद्धतीने सगळ्यांचा रंग वगैरे खेळून झालं आणि रंग खेळल्यानंतर आरू ध्रुव बाथटबमध्ये गेले होते आंघोळीला. त्यानंतर यांचा शनिवार होता, यांना भूक लागलेली आणि साय पण खूप साठलेली. तर त्यामुळे मी जे तूप बनवायचं ठरवलं, म्हणजे लोणी वगैरे काढून तूप काढायला ठेवलं आणि आज साबुदाणा वडा बनवणार आहे. आणि ध्रुव इकडे बाथटबमध्ये खेळत बसलेला, तर यांनी शूट वगैरे घेतलं त्याचं. आणि इकडे मी साबुदाणा वडे बनवते. तर आरू आणि ध्रुव तिखट खात नाहीत, त्यामुळे जे सपक आहे ते त्या दोघांसाठी अगोदर त्यांची आंघोळ झाली आणि आंघोळ झाल्यानंतर त्यांना चहा टोस्ट खायला दिलेलं. मी पण सकाळी खाल्लेला चहा टोस्ट, त्यामुळे मला काही एवढी भूक नव्हती. आणि आता साधारणतः 10 वाजले होते, तर त्या दरम्यानच आता मी साबुदाणा वडे बनवून घेते. हे सपक आहेत आरू आणि ध्रुवसाठी. तेल जे आहे ते अतिशय कडक केलेले आणि त्यानंतर कमी फ्लेम केलेली गॅसची. आणि बघा वातावरण आज म्हणजे ढगाळ असं होतं, तर असं वाटत होतं की आणखीन पाऊस पडेल. तर या इकडे आरू आणि ध्रुवचे जे साबुदाणा वडे आहेत ते तळून झालेले आणि तोपर्यंत ते TV बघत बघत चहा आणि टोस्ट खात आहेत. त्यांना भूक लागेल तेव्हा ते खातील. आणि यांचा शनिवार आहे उपवास, त्यामुळे मग यांना पण साबुदाणा वडे केले. आणि त्यानंतर बघा आई आलेल्या संध्याकाळी, डिरेक्टली संध्याकाळी व्लॉगला सुरुवात केली. त्यानंतर मी फरशा वगैरे धुवून घेतल्या, कारण कलर आणि आत बाहेर मुलांनी पाण्याचे खूप सारे पाय उमटवलेले आणि शूट वगैरे काहीच घेतलं नाही, कारण खूप सारं काम पडलेलं, कपडे धुवायचे बाकी होते, किचन ओटा भांडे सर्व आवरायचं होतं. आणि यांना आईच्या हातची भाजी खायची होती, त्यामुळे आईनी शेवग्याची शेंग बनवली आणि इकडे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी स्वच्छ निवडली होती आईने कोथिंबीर, कारण आम्ही भाजी पण आणायला गेलेलो. तर आज शनिवार असल्यामुळे बाजार होता, तर भाजीपाला पण घेऊन आलेलो. तर इकडे मुगाची डाळ आहे ती थोडीशी काढून घेतली पाण्याने धुवून स्वच्छ, आणि लसूण वगैरे मी ठेचून दिला. आणि शनिवार आहे त्यामुळे स्वयंपाक पण फटाफट करायचा होता, कारण 7 वाजले होते. आणि इकडे आईने शेवग्याची शेंग बनवलेली पातळ अशी, जी की यांना अशीच आवडते.
गप्प बसली का? सोसायटीत.
दोन दे.
काय आणलं तुम्ही?
चिचू चिचू.
काकडे खाऊन बघा बरं. देऊ का?
मी
कुठं आहे का?
मी
कधी जेवायला गेलता हो तुम्ही? काय होईल?
अरू अरू अरू.
अरे
दोन हो का? चार.
ते बाई म्हणले होते लय
चक्कू भारी येते का नाही?
आणि दोन
गोड आहेत ती चक्कू.
कुठं मी तर एक बी खाल्ला ना.
दे तू खेळ आता दोन.
आता उद्या ज्यूस करून.
एक बी खाल्लं नाही म्हणतंय.
नाही नाही नाहीत खाल्लं, पिल्यानं खाल्ले तर अजून आहेत 4-5 आहेत. उद्या ज्यूस.
सीताफळ.
सीताफळ पिकले असतील की.
सीताफळ सगळे पिल्यानं खाल्ले, त्याला लय आवडते.
एक एक पडले, एक पडले.
पिलू सीताफळ कोण खाल्ले रे बाळा?
एक आणि चार. वा.
पाणी लागायचं काय गरम?
चार आणि तीन. हो, चार आणि इथं तीन.
गरम पाणी लागायचं भाजीला.
बघ की आता तुझ्या ह्यानं बास की.
चार आणि इथं तीन तुला मारलं.
का नाही पुरायची ते?
यार कसं करतो रे तू तसलं? खेळायचं तर नीट खेळत जा. आठ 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 आठ.
डायमंड कर मग देतो.
ए दे रे ध्रुव.
डायमंड कर.
बस खेळायचं.
तू माझ्यामध्येच घुसली.
इथं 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 तीन दे. कुठलं तर ही देतो का ही देतो? ए या तीन. हो इथं इथं इथं.
हे कुठं त्या कचऱ्यावर नेऊन टाक.
ते आंटीच देऊन यायचं.
बस. आजीबाई काम करती, मम्मी बाई तव्यावर शिजवती चपात्या.
एवढेच का भजी?
तिकडं आहेत की.
काय चाललंय बच्चे पार्टी?
मी ते काय करायला?
आम्ही सर्वांनी मिळून जेवण वगैरे केले, भजी पण बनवलेली शेवटी आणि भांडे घासून झाले, किचन ओटा क्लीन करून झाला. तर अशा पद्धतीने आजचा व्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा.